नमस्कार, अस्त्र न्यूज नेटवर्कमध्ये आपलं स्वागत. पाहूया आताची महत्त्वाची बातमी. Mira-Bhayndar महापालिकेच्या भाईंदर पश्चिम येथील उत्तन डम्पिंग ग्राउंडवर असलेल्या कचऱ्याला वारंवार लागणाऱ्या आगीमुळे उत्तन आणि डोंगरीमधील नागरिक त्रस्त झाले आहे. गेल्या महिनाभरात येथील कचऱ्याला दुसऱ्यांदा आग लागली आहे. आग लागली की त्याचा धूर आणि दुर्गंधी यामुळे उत्तन आणि डोंगरी येथील रहिवाशांना आतोनात त्रास सहन करावा लागत आहे. या प्रकारामुळे येथील नागरिकांना श्वास घेण्यास त्रास होत आहे. डोळे चुरचुरत आहेत. लहान मुले आणि वृद्ध यांना गंभीर श्वसनाचे आजार जडण्याचा धोका निर्माण झाला आहे. हा प्रकार त्वरित थांबला नाही तर कचरा महापालिकेच्या मुख्यालयासमोर आणून टाकण्याचा इशारा नागरिकांनी दिला आहे. वॉचडॉग फाउंडेशनचे गॉडफ्रे पिमेंटा यांनी या प्रकरणी महापालिका आयुक्तांना ई मेल केला असून त्यात कचऱ्याला वारंवार लागणाऱ्या आगीच्या घटनांकडे त्यांचे लक्ष वेधले आहे. त्याचबरोबर केंद्रीय आणि राज्य प्रदूषण नियंत्रण मंडळाचे लक्षही या प्रकाराकडे वेधले आहे.